Hello everyone, मी विनया टेंपे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज मी बोर्डवर 10 वाक्य लिहिली आहेत इंग्लिशमध्ये आणि क्रियापद आहे To want. To want याचा अर्थ आहे हवे असणे. तर To want हे क्रियापद घेऊन 10 वाक्य लिहिली आहेत आणि जोडीला नेहमीप्रमाणे tips सुद्धा सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत निश्चित पहा, म्हणजे पूर्ण काही तुम्हाला स्पष्ट होईल, कारण हे अगदी कॉमन असं क्रियापद आहे जे आपण सर्रास English बोलताना वापरतो. करूया सुरुवात. पहिल्यांदा आता मी सगळी 10 वाक्य English, त्यांचा मराठीत अर्थ पहिल्यांदा पूर्ण सांगेन आणि मग या tips काय लिहिलं आहे ते एक्सप्लेन करेन. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला की वाक्य कशी बनवायची आहेत want हे क्रियापद घेऊन निश्चितपणे संपूर्णपणे समजेल. So let us begin. पहिलं वाक्य लिहिलंय मी, I want this book. I want this book. I म्हणजे मी, want म्हणजे हवं आहे, धिस म्हणजे हे आणि बुक म्हणजे पुस्तक. मला हे पुस्तक हवं आहे. Second sentence, he wants toys. He wants toys. He म्हणजे तो, वॉन्ट्स म्हणजे हवं आहे, टॉईज म्हणजे खेळणी. त्याला खेळणी हवी आहेत. Third, she wants a new dress. She wants a new dress. She म्हणजे ती, वॉन्ट्स म्हणजे हवं आहे, न्यू म्हणजे नवा, ड्रेस म्हणजे ड्रेस. तिला नवा ड्रेस हवा आहे. ए वापरला कारण एक नवा ड्रेस हवा आहे. It wants something sweet. It wants something sweet. It म्हणजे तो किंवा ती किंवा ते, एकवचनी सर्वनाम आहे. प्राण्यांना पक्ष्यांनाच वापरतात, पण अपवाद म्हणून माणसांमध्ये बाळाला आपण इट म्हणू शकतो आणि लहान मूल इट म्हणू शकतो. It is a baby, it is a child अशा पद्धतीने एक वचन आहे. आणि समथिंग म्हणजे काहीतरी, स्वीट म्हणजे गोड. त्याला काहीतरी गोड हवं आहे. We want a new car. We want a new car. We म्हणजे आम्ही, want म्हणजे हवं आहे, अ म्हणजे एक, न्यू म्हणजे नवी, कार म्हणजे गाडी. आम्हाला एक नवी गाडी हवी आहे. They want to go on a picnic. They want to go on a picnic. They म्हणजे ते सर्वजण, अनेकवचनी आहे. Want म्हणजे हवं आहे, टू गो म्हणजे जाणे, ऑन अ पिकनिक सहलीला, त्यांना सहलीला जायचं आहे. पुढचं वाक्य, you want to succeed. You want to succeed. You म्हणजे तू किंवा तुम्ही, want म्हणजे हवं आहे, टू सक्सीड यशस्वी होणे. तुला यशस्वी व्हायचं आहे, तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे, व्हायला हवं आहे असा अर्थ या वाक्याचा मराठीतला.
पुढचं वाक्य, The children want to play. The children want to play. The children म्हणजे मुले, अनेक वचन आहे. टीप एक महत्वाची, the child एक वचन, the children अनेक वचन. चाइल्ड एक वचन, चिल्ड्रन अनेक वचन. आणि अनेक वचन ही शब्दच असल्यामुळे त्याला एस लागत नाही. चिल्ड्रन हाच शब्द अनेक वचन आहे. The children want, want म्हणजे हवं असणं, टू प्ले म्हणजे खेळणं. मुलांना खेळायला हवं आहे, मुलांना खेळायचं आहे. पुढचं वाक्य, My mother wants to take rest. My mother wants to take rest. My mother माझी आई, वॉन्ट्स म्हणजे हवं आहे, टू टेक म्हणजे घेणे, रेस्ट म्हणजे विश्रांती. माझ्या आईला विश्रांती घ्यायला हवी आहे, माझ्या आईला विश्रांती घ्यायची आहे. आणि पुढचं वाक्य, The employees want to go on a strike. The employees want to go on a strike. The employees म्हणजे कर्मचारी, want म्हणजे हवं आहे, टू गो म्हणजे जाणे, ऑन अ स्ट्राईक संपावर. कर्मचाऱ्यांना संपावर जायचं आहे, कर्मचाऱ्यांना संपावर जायला हवं आहे. अशी ही झाली आपली वाक्य वाचून नुसती. आता महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे tips, की want हे क्रियापद वाक्यांमध्ये कशा पद्धतीने वापरायचंय. सगळ्यात पहिली टीप आहे सिम्पल प्रेझेंट टेन्स. दाही वाक्यांना सिम्पल प्रेझेंट टेन्सच घेतलेला आहे आज मी. सिम्पल प्रेझेंट टेन्स मराठीत आपण म्हणतो साधा वर्तमान काळ, ज्याच्यात आपली रचना असते विधानार्थी वाक्यांची. विधानार्थी वाक्य आहेत सगळी. विधानार्थी म्हणजे इंग्लिशमध्ये म्हणायचंय असर्टिव्ह सेंटेन्सेस, विधानार्थी वाक्य. आणि रचना आहे कर्ता अधिक क्रियापद. कर्ता म्हणजे सब्जेक्ट प्लस क्रियापद वर्ब, V1 असतं नेहमी. V1 म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप, मुख्य क्रियापद, मेन वर्ब. असंच घ्यायचंय रचना म्हणून. कुठच्या रचनेची मी गोष्ट करते? सिम्पल प्रेझेंट टेन्स, साध्या वर्तमान काळाची वाक्यांची रचना. आता नियम आहे, जेव्हा कर्ता म्हणून ही किंवा शी किंवा इट येईल त्यावेळेला क्रियापदाला एस किंवा ES हा लावायचा. कसा तो पाहूया. पहिलं वाक्य I want. I असल्यामुळे नुसतं want लिहिलं, क्रियापद want आहे. आय हा सब्जेक्ट म्हणजे कर्ता आहे. प्रत्येक ठिकाणी पहिलं जे आहे ते कर्ता आहे आणि सेकंड नंबरला वॉन्टच आज आहे क्रियापद घेतलेलं, ते क्रियापद आहे, मुख्य क्रियापद ह्या वाक्यांमधलं. I want लिहिलं, त्याला एस किंवा ES लावला नाही, पण he wants S लावला, शी वॉन्ट्स एस लावला, it wants S लावला. नियमानुसार ही, शी, इट क्रियापदाला एस किंवा ES लागतो. आता want या क्रियापदाला एस लागतो, काही काही क्रियापदांना ES लागतो, ते लक्षात ठेवायचं असतं. त्याच्या पुढे परत we want लिहिलं नुसतं, they want नुसतं लिहिलं, you want, the children want. अनेक वचन असल्यामुळे चिल्ड्रनच्या जागी जर सर्वनाम घ्यायचं असेल तर आपण दे घेणार आहोत. दे म्हणजे ते सर्वजण, आणि दे घेतल्यावर नुसतं want, क्रियापदाला एस किंवा ES लागत नाही.
My mother wants लिहिलं. आता इथे माय मदर एक वचन आहे, एक वचन. तिच्या माय मदर या नाऊनच्या ऐवजी आपण काय घेणार सर्वनाम म्हणून? शी घेणार. ही किंवा शी किंवा इट आलं की क्रियापदाला एस किंवा ES लावायचा. त्या नियमानुसार माय मदरला वॉन्ट्स केलं आपण, एस लावला. आणि the employees want, employees S लावलाय म्हणजे अनेकवचनी शब्द आहे. त्या अनेकवचनी नाऊनच्या ऐवजी जर सर्वनाम वापरलं तर आपण दे म्हणणार आहोत. दे म्हटलं की क्रियापदाला एस ES लागणार नाही, म्हणून नुसतं want लिहिलं. असा हा झाला पहिला नियम किंवा पहिली टीप. पाहूया दुसरी टीप. या want या क्रियापदाविषयीचीच आहे ती दुसरी टीप महत्वाची आहे. ती आहे To Want हे क्रियापद जेव्हा येतं वाक्यांमध्ये, इथे सगळीकडे आलंय मधलं सेकंड नंबरचं want हे क्रियापद म्हणून, त्यावेळेला त्याच्या पुढे एकतर नाऊन येतं, नाऊन म्हणजे नाम येतं, किंवा इन्फिनिटिव्ह येतं. इन्फिनिटिव्ह म्हणजे क्रियापदच असतं. टू आणि V1 इथे लिहिलंय तसं टू प्लस V1 एकत्र येतं, त्याला म्हणतात इन्फिनिटिव्ह. आता पाहूया कसं ते. I want this book. This book noun झालं, नाम आहे. He wants toys. Toys म्हणजे खेळणी, नाम आहे परत. She wants a new dress. A new dress हे नाऊन, नाम आहे. It wants something sweet. Something sweet पण नामच आहे. We want a new car. A new car noun म्हणजे परत नाम आहे. 1 ते 5 वाक्यांमध्ये मी नाऊन्स घेतली आहेत, म्हणजे नाम घेतलंय. आता खालची पाहूया सिक्स्थ पासून. They want to go on a picnic. इथे want आलं क्रियापद, त्याच्या पुढे to go, to plus V1, to plus go infinitive आहे ते. टू गो इन्फिनिटिव्ह आलं. You want to succeed, want आपलं मुख्य क्रियापद आणि टू सक्सीड इन्फिनिटिव्ह आलं पुढे. The children want to play, want क्रियापद आपलं वाक्यातलं, टू प्ले म्हणजेच परत इन्फिनिटिव्ह आलं. My mother wants to take rest, wants आपलं क्रियापद वाक्यातलं, टू टेक हे इन्फिनिटिव्ह आहे. आणि the employees want to go, employees नंतर want क्रियापद आलं, त्याच्या पुढे टू गो इन्फिनिटिव्ह आलं. अशा पद्धतीने want या क्रियापदाच्या पुढे एकतर नाऊन येतं किंवा इन्फिनिटिव्ह येतं. काय हवं आहे आपल्याला ते पुढे लिहितो आपण. वस्तू हवी असेल तर ते नाऊन म्हणून येणार ऑफकोर्स. एखादी गोष्ट करायची असेल तेव्हा ते करण्यासाठी जी गोष्ट काही असेल करायची म्हणून तिथे क्रियापद येणार. ते क्रियापद जे येतं टू आणि मुख्य क्रियापद V1, त्यालाच इंग्लिशमध्ये ग्रामरमध्ये म्हणतात इन्फिनिटिव्ह. आता मी सांगितलं त्या पद्धतीने 6 टू 10 मध्ये इन्फिनिटिव्ह आहेत. To go, to succeed, to play, to take आणि टू गो.
इन्फिनिटिव्ह आहेत. अशा पद्धतीने वॉन्टची वाक्यरचना करायची असते. सब्जेक्ट प्लस want किंवा वॉन्ट्स. आजच्यासाठी सिम्पल प्रेझेंट टेन्स असल्यामुळे काळ जो असेल त्यानुसार त्या वॉन्टचं रूप बदलेल ऑफकोर्स आणि पुढे नाऊन येईल किंवा इन्फिनिटिव्ह येईल. अशी ही want या वाक्यांची रचना, जोडीला महत्वाच्या tips. नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझं channel. Keep watching my videos आणि thank you very much for watching this video today. Bye bye.